चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून मराठी माणसांच्या अगदी घराघरात पोहोचलेला एक हास्य कलाकार आणि प्रचलित मराठी अभिनेता सागर कारंडे याला सायबर चोरट्यांनी लाखो रुपयाचा गंडा घातल्याच्या बातम्या ह्या काल सकाळपासून प्रसिद्धी माध्यमांसमोर यायला लागल्या. सागर कारंडे याला त्याची एक छोटी चूक महागात पडली असून त्याला एकसष्ट लाखाहून अधिक गंडा घालण्यात आल्याच्या आता दावा करण्यात येत आहे. फक्त दीडशे रुपयांसाठी सागर कारंडे याला हा लाखो रुपयांचा फटका बसला असून त्याच्यासोबत जे घडलं ते सर्वसामान्य लोकांबाबत घडू शकतं असं देखील सांगण्यात आलेलं आहे. मात्र आता या प्रकरणावर स्वतः अभिनेता सागर कारंडे याने स्पष्टीकरण दिलेलं आहे. नेमकं सागर कारंडे याच्यासोबत काय घडलं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. घर बसल्या पैसे कमवण्याचा मोह मराठी अभिनेता सागर कारंडे याला मोठा महागात पडल्याचा दावा आता करण्यात आलेला आहे. इंस्टाग्रामवरील एका पोस्टला लाईक करून दीडशे रुपये मिळवा या भूलथापांना बळी पडलेल्या सागर कारंडेची सायबर चोरट्यांनी थोडी नाही तर तब्बल एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपयांना फसवणूक केल्याची मोठी बातमी आलेली आहे. फेब्रुवारी महिन्यात सागरला एका अनोळखी व्हॉट्सअप नंबरवरून एक पोस्ट लाईक करा आणि दीडशे रुपये कमवा अशा पद्धतीच्या जाहिरातीची माहिती असलेला मेसेज त्याच्या मोबाईलवरती आला. या व्हॉट्सअपवरून जे एका महिलेने सागर याच्याबरोबर कॉन्टॅक्ट केला होता. टेलिग्राम आणि वेगवेगळ्या सोशल मीडियावर जे काही प्लॅटफॉर्म आहे सोशल मीडियाचे याच्यावर पाठवण्यात येणाऱ्या इंस्टाग्राम लिंकला लाईक करण्याचं एवढं एक सोपं काम या मेसेजमध्ये करण्यात आलं होतं आणि तेच काम तुम्हाला करण्यात अस करायचं असल्याचं देखील सागरला सांगण्यात आलं. या बदल्यात प्रत्येक पोस्टला लाईक केले की तुम्हाला दीडशे रुपये दिले जातील अशी ऑफर यात असल्याचं सागर कारंडेला सांगण्यात आलं होतं आणि अशाच बातम्या आता सगळीकडे येत आहेत. त्यामुळे फारसं काही कठीण काम नाही, अगदी सोपंच काम आहे. म्हणून सागरने या कामाला ओके असा रिप्लाय दिला. सागरला या ऑफरमध्ये सुरुवातीला काही रक्कम त्यांच्या अकाउंटवर ट्रान्सफर करायची होती, म्हणजे भरायला सांगितली होती. त्यासाठी कमिशन आणि मोबदला यासाठी वॉलेटवर पैसे जमा करा हे पैसे आम्ही कुठेही वापरणार नाही असं देखील या पोस्टमध्ये सांगण्यात आलं होतं. त्याप्रमाणे सागरने पैसे भरले. सागरने अशा प्रकारे त्यांच्या वॉलेटमध्ये सुमारे सत्तावीस लाख रुपये गुंतवून हे काम स्वीकारलं. वॉलेटमधील पैसे काढण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका, टास्क जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत हे पैसे आमच्याकडेच राहतील असं देखील सागरना सागरला सांगण्यात आलं होतं. आता अशी माहिती समोर आलेली आहे. यानंतर सागरने या ऑफरमध्ये आणखीन एकोणीस लाख रुपये आणि त्यावर तीस टक्के टॅक्स असे एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपये भरल्याचा दावा केलेला आहे. या सायबर भामट्यांनी सागरने भरलेला तीस टक्के कर जो होता तो चुकीच्या अकाउंटवर गेल्याचं सांगत सागरला पुन्हा अजून पैसे भरण्यास सांगितले. आता मात्र हा प्रकार सागरला संशयास्पद वाटू लागला. त्याला शंका आली आणि त्याच्या मनात जे काही शंकेची पाल चुकली की आपण फसलो गेलो आहोत आणि आपली फसवणूक होती असं जेव्हा वाटल्यानंतर या प्रकरणी सागरने थेट सायबर पोलीस ठाण्यामध्ये आपली तक्रार दाखल केली आणि त्यांच्यावर गुन्हा देखील नोंदवण्यात आलेला आहे. ही बातमी अनेक सोशल मीडिया आणि वेगवेगळे न्यूज चॅनल ह्यांच्यावर दाखवण्यात आल्यानंतर सागर कारंडेने झी चोवीस तासला माहिती दिलेल्या माहितीमध्ये सांगितलं की ज्या सागर करांडे बरोबर हा सगळा प्रकार घडलेला आहे तो सागर करांडे मी नाही असं त्याने सांगितलेलं आहे. तसंच खोट्या बातम्या देणाऱ्यांच्या विरोधात आपण आता नोटीस देखील पाठवणार असल्याचं अभिनेता सागर करांडे याने सांगितलेलं आहे किंवा स्पष्ट केलेलं आहे. म्हणजेच दुसऱ्याच एका सागर करांडे नावाच्या माणसाच्या फसवणूक झालेली आहे, पण उगाच अभिनेता सागर कारंडेच्या नावाने बातम्या व्हायरल झाल्या आणि या चांगल्या अभिनेत्याला नसता मनस्ताप स्वीकारावा लागला आहे, सहन करावा लागला आहे असंच आता एकंदरीत म्हणावं लागेल. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.